तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक आज नवीन एक अजून एक गोष्ट दाखवणार मित्रांनो. बघू शकता माझ्या पाठीमागे मित्रांनो मेंढ्या भरपूर लांब झाल्या आणि त्या मेंढ्या आता आपण कशा बोलावणार तर बघू शकता मित्रांनो. बघू शकता आता कशा प्रकारे आपल्या पाठीमागं आपल्या पाठीमागं मित्रांनो बाकीच्या मेंढ्या आहे आणि बाकीच्या तिकडे आहे. चा चा बघू शकता मित्रांनो, ह्या मेंढ्यांचा आणि ह्या मेंढ्यांचं किती खूप अंतर आहे मित्रांनो. आणि तरी पण आता आपल्या मेंढ्या ब- बघू शकता कशा प्रकारे ते आता आपल्या पाठीमागे येतील. तर चा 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 मित्रांनो दोन खांडवे होऊन गेले, कारण चारा नाही मित्रांनो, असे नांगट होऊन झाले आणि त्याच्यामुळं मग मेंढ्याला असं चिचाचं झाडं वगैरे दिसलं मित्रांनो की तिकडं धाव मारत्या, कारण की तिथं चिचा पडेल असत्या. तर मित्रांनो या अशा बांधा बुंधांना लावून आपल्या मेंढ्या चारावं लागत्या. तर बघू शकता मित्रांनो, आता आपल्या <clears throat> या मेंढ्या इकडं आल्या आणि त्या मेंढ्या आता तिकडून येऊ राहिल्या मित्रांनो. तर ही एक कला असते मित्रांनो सर्व मेंढपाळांमध्ये, ज्या किती पण लांब असल्या मेंढ्या तरी आपल्या पाठीमागे त्यांना बोलावायचे. चा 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 तर हा एक संदेश असतो मित्रांनो त्यांना किंवा आपण त्यांना कुठंतरी नेणार आहे. बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो किती फास्ट येऊ राहिलं बा. तर हा एक संदेश आहे मित्रांनो त्यांना. तर मित्रांनो त्यांना आता असं त्यांना असं वाटू राहिलं की आता आपण त्यांना कुठंतरी शेतात चरायलाच घेऊन जाणार आहे मित्रांनो, कारण की आता वाड्यावर चरायला थोडंसं वावर आहे, त्याच्यामुळं आता त्यांना ती आशा लागून झाली मित्रांनो की आपण आता तिकडेच जाणार आहे बुवा. त्याच्यामुळं बघू शकतो मित्रांनो इथल्या लांब लांब मेंढ्या होत्या, आता पूर्ण एकदम आपल्या लाईन मागे चालू राहिल्या मित्रांनो आपल्या पाठीमागे. तर मित्रांनो तुम्हाला आवाजात थोडाफार बदल वाटत असेल तर आपला आवाज पण थोडासा बसून झाले आणि त्याच्यामुळं मित्रांनो थोडं समजून घ्या, कारण की आपला आवाज बसेल मित्रांनो, त्याच्यामुळे एवढा जास्त मोठ्याने किंवा क्लिअर येत नसेल मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला आपला हा व्हिडिओ तर नक्की सांगा आणि भेटूया आपण पुढल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.